असंख्य युवकांच्या आशास्थान माजी खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक engineer Mayur Datir, civil engineer, government contractor, proprietor, Elite Transport Services. आणि शुभेच्छुक किशोर महेश भांड, सरचिटणीस, भाजपा संगमनेर तालुका आणि संचालक, इलाइट ट्रान्सपोर्ट सर्व्हिसेस.
परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये आपण प्रभागनिहाय लोकांची मतं जाणून घेत आहोत. या संदर्भात आज आपण आलो आहोत प्रभाग क्रमांक आठमध्ये. या ठिकाणी जॉगिंग ट्रॅकवर जे लोक फिरायला आलेत त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार ताई, आज आपण जॉगिंग ट्रॅकला फिरायला आलेला आहात. एक कुटुंबासोबत तुम्ही फिरायला आलात, काय सांगाल या जॉगिंग ट्रॅकबद्दल?
हम्म, हे जॉगिंग ट्रॅक खूपच सुंदर आहे, असं मनमोहक आहे. इथे फिरायला चांगलं वाटतं आणि आजूबाजूच्या वातावरणामुळे, असं प्रदूषणामुळे इथे एक असं चांगलं वातावरण तयार होतं आणि लहान मुलांना, वयोवृद्धांना व्यायामासाठी एकदम चांगलं आणि उत्तम ठिकाण आहे.
अ, राहुरी शहरामध्ये आपण फिरत असताना कुठंतरी प्रथमच अ, कुटुंबासह फिरण्याचा हा जॉगिंग ट्रॅक बनवलेला आहे, काय वाटतं याबद्दल तुम्हाला?
म्हणजे हा ही ह्या प्रभागामधील ही जे प्लेस आहे तर त्याच्यामध्ये म्हणजे सहकुटुंब येण्याचं म्हणजे येण्याची एक वाटलं की ते सहकुटुंब जा जावं किंवा एकट्याने जाणं नाही किंवा असं काही वाटलं नाही, सहकुटुंब गेलं पाहिजे. कारण की इथं प्रत्येकाची हेल्थ हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि त्या म्हणजे तो हेल्थ हा विषय समोर ठेवून हे जे हा जो उपक्रम इथं राबवला गेलेला आहे तो नक्कीच आगामी निवडणुकीच्या मतदानामध्ये दिसून येईल.
एक कुटुंबासोबत फिरण्यासाठी किंवा फक्त महिला जरी एक एकटी महिला फिरण्यासाठी आली तरी हा सुरक्षित एक पार्क बनवलेला आहे, काय सांगाल याबद्दल?
नक्की नक्कीच सुरक्षितताचा हा जो पॅरामीटर आहे इथं त्याची सुद्धा काळजी घेण्यात आलेली आहे. कारण की आपण बघू शकता की चौबाजूने हे जे स्लायडिंग वॉल लावलेले आहे, म्हणजे ग्रिल हे लावलेले आहे, तर त्याच्यामुळं सुद्धा एक सिक्युरिटीची अशी फिलिंग आपल्याला जाणवते इथं आल्यावर.
आपण ज्यावेळेस जॉगिंग ट्रॅकला येता काय भावना आहे आपली?
जॉगिंग ट्रॅकला येण्याचं कारण एक की आपलं आरोग्य चांगलं राहावं आणि याकरता राहुरीमध्ये असं कुठंही स्थान नव्हतं की जे ज्येष्ठ नागरिक आहेत, जे सेवानिवृत्त आहेत, की त्यांना फिरण्याची गरज आहे, आरोग्याची गरज आहे, असं एक आगळं वेगळं या ठिकाणी जॉगिंग ट्रॅक झाल्यामुळे त्यांचं आयुर्मान वाढलेलं आहे आणि आयुर्मान वाढल्याबरोबर त्यांचे आशीर्वाद पण या मतदारसंघातील नगरसेवक असतील किंवा राहुरी शहराचे नगराध्यक्ष असतील, माजी तनपुरे साहेब असतील, यांना त्यांचं श्रेय जाते.
लहान मुलं, महिला, कुटुंब वयोवृद्ध लोक यांना फिरण्यासाठी हा बनवण्याला आलेला आहे. ही संकल्पना योग्य वाटते का तुम्हाला एकदम?
अगदी बरोबर. आम्ही सुरुवातीलाच मागणी केली होती की माजी मंत्री तनपुरे साहेबांना की तुम्ही शहराचा विकास करत असताना या भागातील राहुरी शहरामध्ये एक सुंदर शहर बनवण्याकरता जो उपक्रम हाती घेतलेला आहे ट्रॅक बनवण्याचा, त्याचा पाठपुरावा तुम्ही करावा आणि त्यांनी तो पाठपुरावा केला आणि सर्व जनतेला, लहान अबाल बालवृद्धांना, सेवा ज्येष्ठता नागरिकांना सगळ्यांना तिची संधी उपलब्ध करून दिलेली आहे.
C news मराठीसाठी शरद पाचरणे, राहुरी.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.